आज दिनांक 10 August 2025, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी रेट वाढीला सुरुवात झालेली आहे आणि ती मी पाठीमागेही सांगितलं होतं की हा पावसाचा इफेक्ट आहे. इथल्या पावसामुळं बरेचसे माल खराब झाले, ते थांबू शकत नव्हते, ते मार्केटमध्ये आले आणि पुढे उत्तर भारतातही प्रचंड पाऊस होता, परंतु उत्तर भारतातलाही पाऊस थांबलाय आणि आता इथलाही पाऊस उघडलेला आहे, पण पुढं पुढं पाऊस सांगितलेला आहे. परंतु आपण पावसांच्या लपंडावमध्ये बाग चांगली आजपर्यंत ठेवली आणि इथून पुढेही बाजार वाढत असताना आपल्याला त्याचा चांगला फायदा व्हावा ही अपेक्षा ठेवत असताना जागेवरती रेट कमी जास्त होत होते आणि आपण भयभीत झाला होता. मी ठामपणे सांगत होतो की बाजार वाढणार म्हणजे वाढणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहेच. आणि म्हणून मी आज सांगू इच्छितो की मागच्या 4 ऑगस्टला ज्या बागेचा सौदा 211 रुपये झाला होता आणि बाजारामध्ये प्रचंड करंट आला होता, त्याच पद्धतीने त्याच बागेचा सौदा आज 233 रुपये किलोने झाला आणि त्याप्रमाणे आता मागच्या वर्षाप्रमाणे आता पुन्हा तेजीकडे वाटचाल ही आपल्याला जाणवायला लागेल. आणि हे मी ह्यासाठी जाणीवपूर्वक सांगतोय की बऱ्याचशा बागा ह्या जाग्यावरती लाल पुरळ येऊन, बुरशी येऊन, डांबऱ्या होऊन, तेल्या होऊन खराब झालेल्या आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण थांबायचं की माल काढायचा, तर ते थांबू शकत नव्हते. परंतु ज्यांचा माल चांगला होता ते थांबलेले आहेत, त्यांचे पैसे बनणार आहेत. परंतु बऱ्याचशा बागा मागितल्यापेक्षा रेट कमी मागायला लागल्यात असं सगळीकडनं फोन होते. परंतु मी छाती ठोकपणे सांगत होतो की बाजार वाढणार आहे आणि आजही पुणे मार्केटमध्ये सुद्धा रेट वाढले. आज आवक प्रचंड आली, कारण काल रक्षाबंधन असतानाही माल सगळ्यांनी तोडले, कारण उघडीप झाली होती आणि प्रत्येकाला वाटत होतं की कोणीच माल तोडणार नाही, आपणच माल तोडूया आणि आपल्याला रेट चांगले मिळतील. काही हरकत नाही, माल तोडलेच पाहिजे. परंतु माल प्रचंड मार्केटमध्ये येऊन सुद्धा रेट घसरले नाहीत. त्यामुळं आपण गडबडून जाऊ नका, हे मी सतत जे सांगत असताना आपल्याला इथून पुढचा काळ हा फायद्याचा ठरेल. ही परिस्थिती असताना आज सद्यस्थिती देताना मला विशेष आनंद ह्यासाठीच होतोय की ज्याचा बाग मागच्या वर्षी 211ने ज्या शेतकऱ्याचा सौदा झालेला आज 233 जातोय, म्हणजे आपल्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत मान्य आहे, परंतु मागच्या वर्षाच्या तुलनेत आता रेट हे वाढायला लागणार आहेत. आणि मधी फुगवटा जास्त मालाचा होता, कारण आपण थांबलेला होता, पाऊस आलेला होता आणि अशातच थोडेसे रेट खालीवर होत होते. म्हणून आता गडबडून जाऊ नका. आज मार्केटमध्ये चांगल्या मालांचं प्रमाण हे अजून कमी येत आहे, कारण बऱ्याचशा बागा चांगल्या थांबलेल्या आहेत, हलके माल कमी होऊन जात आहेत. परंतु आज हलक्या माल, मीडियम माल आणि चांगल्या मालाचे सुद्धा रेट हे कडाडले आणि इथून पुढचा काळ हा रेट वाढीचाच असेल. परंतु लोकलचा ग्राहक किती प्रमाणात घेतोय आणि बाहेरचा माल व्यापारी किती प्रमाणात घेतोय याचा जर विचार केला तर बाहेरचा आता डिमांड हे वाढलेलं आहे आणि लोकलला ज्या बागा समज जास्त चांगल्या आहेत त्याचं प्रमाण वाढलं तर त्याच्यात ॲव्हरेज तुम्हाला जास्त नाही दिसलं तर जनरल ॲव्हरेज हे जास्ती दिसणार आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज सुद्धा 97 रुपये ते 260 रुपये ज्यांची बाग गेली त्यांचा 158 रुपयापर्यंत ॲव्हरेज पडला. परंतु अशा बागा ह्या जाग्यावरती आपल्याला काय भाव मागत होत्या आणि आता जागेवरती जे माल जातात ते खरंच मार्केटला येत आहेत का हे पाहण्यासाठी हे मोकळं मार्केटला आलं पाहिजे. कदाचित आपल्याला बाग मागितली आणि मागत असताना जर चांगला माल विरळून विरळूनच नेला आणि त्यातनं बरंचसं रिजेक्शन झालं तर आपल्या हातात ॲव्हरेज कमी पडतं. आपल्याला वाटतं की ॲव्हरेज माल चांगला रेटनी मागितलेला आहे, परंतु ॲव्हरेज आपल्या हातात किती पडतंय, रिजेक्शन किती होतंय, यातनं आपलं ॲव्हरेज हे पडत असतं. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज रविवार असताना सुद्धा, काल रक्षाबंधन असताना सुद्धा आज आवक जास्त राहिली आणि उद्या तर सगळी मार्केट चालू होतील, अजून डिमांड वाढेल आणि पावसाचा अंदाज बघून आपापल्या बागा टिकवा. परंतु यावर्षी आपण रेट खाली येण्यापासून वाचवलं आणि इथून पुढे सुद्धा आपल्याला रेट खाली येण्यापासून वाचवायच्यात, विरळून विरळून बागा काढायच्यात. आणि पुढे गणपती आहे, नवरात्र आहे, ज्योतिया सण आहे, छट पूजा आहेत, ह्या सणांना सुद्धा प्रचंड डिमांड उत्तर भारतात असतं, महाराष्ट्रात असतं, साऊथचे सुद्धा वेगवेगळे सण असतात आणि आपल्याला दिवाळीपर्यंत बाजार खाली येणार नाहीत अशी परिस्थिती असताना कुणी जर आपल्याला भयभीत करत असेल तर मी सांगेल की आपल्या आजूबाजूच्या मार्केटला जा. आजूबाजूच्या मार्केटला जात असताना आणि जागेवरचे सौदे होत असताना याची पाहणी करा. आणि कदाचित या सर्व पाहणीमध्ये आपल्याला असं वाटलं की आता बऱ्याचशा बागा आपल्या परिसरातल्या आता कमीच झालेल्या आहेत, आपली बाग चांगली राहिलेली आहे, त्याला रेट मिळाला पाहिजे, तर मार्केटमध्ये जाऊन आपण पाहिलं पाहिजे की आता रेट आपल्याला या मालाचे काय मिळतील. आणि म्हणून मी आज सांगतो की आवक जास्त येऊन सुद्धा पुण्यामध्ये रेट चांगले निघाले. रक्षाबंधनला ग्राहक इकडं तिकडं झालेला असताना सुद्धा जर खऱ्या अर्थानं आज रेट हे आपल्याला पाहायला मिळत आहेत तर ही पुढची नांदी आहे की तेजी होणार म्हणजे होणार. फक्त पावसाच्या घडामोडी ह्या 4-2 दिवसाच्या तेजी मंदीच्या राहतील, परंतु बाजार दिवाळीपर्यंत पडणार नाही ही परिस्थिती मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगत असताना आपण गडबडून जाऊ नका, हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्वच शेतकरी बंधूंना करू इच्छितो. आणि पुण्यामध्ये जर आपल्याला माल आणत असताना टॉप क्वालिटीचा माल आणायचा असेल तर संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत गाडी ही कशी पोहोचेल यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून सकाळचा ग्राहक वर्ग आपल्या मालाला चांगल्या भावाने खरेदी करेल. यासाठी लोकलचा ग्राहक वर्ग आणि लोडर या दोन्हींचा संगम होऊन आपले रेट वाढतील, हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.